हा बघा, हा मासा भेटलाय. कोणता पा
तिकडे जा.
मोठी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तर मंडळी, आता मी आणि पप्पा निघालोय मासे पकडायला आणि खेकडे पकडायला. आणि रात्रीचे कसे खेकडे पकडतात ते तुम्हाला मी आज आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवतो. आणि आपली आई बरेच दिवसांनी, आणि तिला आता वेळ नसतो सध्या मुंबईला यायला, सध्या ती बिझी असते ना.
हं. काय सांगतोयस?
<laughs> मग कधी येणार आहेस मुंबईत?
येईन येईन.
हां, कधी?
येईन ना. येईन आणि पंधरा दिवस जाऊन दे, मग येईन, पेरणी करून येईन.
हां ठीक आहे, तू पेरणी कर, पण किती दिवस येणार आहेस?
किती दिवसासाठी येऊ तर माझ्या मनावर आहे.
हां, असं येऊ नको पाहुण्यासारखी येशील पाहुण्यासारखी जाशील, असे नको येऊ.
ते तू नाही ठरवायचं, हे मी ठरवणार.
आरामशीर आरामशीर राहायला ये, महिना दोन महिने. जसं इथे राहतेस ना तसं मुंबईत राहायला ये असं म्हणतोय मी.
नक्की. हं, हं. येईन येईन.
जाऊ आता मी.
हां, जा जा.
बघू आता आज आम्हाला किती भेटतात खेकडे आणि मासे तुम्हाला दाखवतो. जास्त करून खेकडेच पकडायचे. मग आई समजा आज जास्त खेकडे भेटले तर उद्या आपण रेसिपी करूया ना खेकड्यांची.
हं. तिकड्याचं कालवण करू.
चालेल, चला आता जातो खेकडे पकडायला.
हां.
तर मंडळी, मी आणि पप्पा आलो आता नदीवरती. पप्पा गेलेत पुढे, मी राहिलो पाठी.
दाखव हे बघ. दर्या का सातका आधी नको है ना.
नको
चल नदीत जाऊ. कुर्ली नसते नाही तर ना बाहेर पड मी लय हो.
नाही ना.
काय पुढे बघून कुर्ली दिसली तर आराम.
हां, तर आता नदीवर चाललो आहे खेकडे पकडायला आणि सगळं सुमसान आहे. आम्ही पप्पा आणि मी त्या दोघंच आहे. मी राहिलो परत पाठीत.
पायाखाली बघ.
हो भेटला, पहिली बोनी झाली.
खाली ना.
पाणी बघा किती, वा, गुडघ्यावर पाणी आहे ना पप्पा?
हम्म?
गुडघ्यावर पाणी आहे,
इथे आहे.
इथे खोल आहे. बापरे. तर हा बघा, हा मासा भेटलाय. कोणता पा मासा?
मळवा.
मळवा मासा भेटला आता.
हम्म. हा का?
भेटला,
हम्म.
मोठा आहे.
हा.
माशांसाठी हे सगळे झाडाझुडपातनं जायला लागतात. गेले आमच्या पुढे. आहेत मासे
हम्म. सांगत नाही रे माळी. त्या दिवशी दांडगे मळी होते, पाणी कमी होता ना ते, पाणी कमी होता ना रे, आणि जाळा नाही आणलेले, हात दुखा होतो.
कुठे? हा हा
कुर्लच घेतला आणि गेला.
नाही काय यात?
ओके बघ, कोके दाखव, कोके दाखव.
थांबा येतोय तिकडे.
हे बघ, ही खोरी म्हणतात. त्याच्यात उडी मारली की मासा पडतो. हे कोके,
बघा माशांसाठीच लावलेलं आहे आणि त्या साईडने जर मासा येत असेल तर इकडे अडकतो.
खोरी खोरी म्हणतात. कोको बघ,
हो का कोके
कोको म्हण, कोके मासा खातात ना उभी.
आणि आतमध्ये पण आहेत कोके.
ते किती मासे आहेत दाखव. हे बघ, पाऊस असता तर उड्या मारून गेलो.
पाऊस नाही ना हो, जाऊया पुढे.
कसं हात घालू छोटू, बाहेर घेऊ. हा चल चल बाय,
पाय ठेव ना वर चपला तो
आता वाईट जाऊन दे बाहेर. चल बाय, चल बाय.
व्हाईट व्हाईट काय आहे?
धर धर लवकर. पायाने
बघा पाणी बघा इकडे किती गुडघ्याच्या वरती आहे.
लांगडाच्या वर.
आणि खेकडे आणि मासे आम्ही पप्पांचं आणि माझं काम चालू आहे शोधून.
हा
तर म्हणजे ह्या साईडला आहे ना पाणी खूप जास्त आहे आणि मासे पळतात जास्त पाण्यामध्ये. आणि पप्पा आता तिकडे पकडायला झालेत मासे. आणि मासे पकडून झाल्यानंतर आहे ना खेकडे पकडायचे. ही नदी आहे मोठी पूर्ण, एवढी मोठी नदी आणि गुडघाभर पाणी आहे या नदीमध्ये. मी पण तिकडे जातो आता. एका हातामध्ये बॅटरी, एका हातामध्ये मोबाईल आणि एका हातामध्ये ही बॅ गोणी. ही वाळू आहे, घर काम म्हणजे घरवीर बांधतात ना त्यासाठी यूज करतात वाळू नंतर पूर्ण पाणी आटल्यानंतर. तर मंडळी पहिली बोनी झाली आपली. हे बघा मोठी आहे.
धर धर चावणार.
पहिली बोनी झाली.
म्हणजे आमका दिसली नसती तुका वरून म्हणून.
हे बघा पाणी बघ इथे इथे.
लयच फोन झाली.
हा लय पाणी आहे पप्पा.
हम्म. ही बघ कुर्ली.
घ्या घ्या बाहेर दिला.
कशी घेणार?
या हळूहळू पायाने घ्या बाहेर.
नाही नाही, गेली पुढे, गेली पुढे गेली. लय खोल आहे. ये.
पाणी बघ घरी भरपूर आहे. दगडावर ना ना दगडावर पाय दिला का पाय स्लिप होतो, म्हणून दगडाच्या बाहेर पाय टाकायचा असतो. पप्पा भावलं आहे ना? हे काय भावलंय, आम्हाला वाटलं कासव आहे.
केवढं होतं यात गेलो.
ओ ओ पाय हात स्लिप झाला लागेल. खोल आहे इथे, भरपूर खोल आहे ह्या साईडला. पप्पा आमचे प्रयत्न करतायत.
हा हा
गेला तर इकडनं वरती चढायचं आहे आणि हळूहळू त्या साईडला जायचं आहे.
तर ह्या साईडने जायचंय खाली.
दे.
काय म्हणता?
लो.
हा तेवढं आहे.
तिकडे दे. हा बघ.
हा ठेव खाली.
तर मंडळी आता गेलेलो खेकडे आणायला, तेवढे खेकडे भेटले आणि पाऊस नव्हता आणि पाणी जास्त होतं नदीत, त्यामुळे एवढेच भेटले आणि गोणी भरून भेटली असती नाही तर. हे बघा.
तो वाईट वाईट होता आधी तो.
कोणता?
तो बघ.
हो होणार तो जिवंत. मी बोलतो ह्याला आपण छोट्याला सोडून देऊया, लहान आहे ना तो, मोठा होते.
हम्म.
आणि हे मासे एवढे भेटले, मिक्स आहेत ना शेंगटे वगैरे.
मळी आहेत, फातके आणि हे खवळो.
हां.
एकच गावलो खवळो.
तर मंडळी काल आम्ही रात्री गेलो पप्पा आणि मी कुर्ल्या आणि मासे पकडायला आणि पूर्ण ती नद फिरलो आणि पाऊस जास्त होता त्यामुळे ते मासे भेटत नव्हते आणि खेकडे भेटत नव्हते. जेवढे भेटले तेवढे मी तुम्हाला दाखवले आणि मेन म्हणजे खेकडे कसे पकडतात ते पण तुम्हाला दाखवले मी पप्पानी आणि मी. आणि त्यामध्ये एक बॅटरी माझ्या हातामध्ये, गोणी एका हातामध्ये आणि मोबाईल शूट करणं खूप कठीण होतं. आणि त्यात चप्पल पण अशी होती म्हणजे माझी सँडल की दगडावरून जायची ते स्लिप व्हायची. तर मंडळी कसे वाटले तुम्हाला आजचा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, Andhra खुश राहा, बाय बाय.